मानवी जीवनात शिक्षणाचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. GCitizen news Gangakhed. Video आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर करून व नवीन बातम्या, व्हिडिओ मिळविण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. GCitizen news Gangakhed. आज समाज घडवणाऱ्या शिक्षकांच्या कार्याचा गौरव दिन. संपूर्ण भारतभर पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा केला जातो. भारताचे माजी राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंती दिनी संपूर्ण भारतभर अतिशय उत्साहात शिक्षक दिन साजरा केला जातो. मानवी जीवनात शिक्षणाचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. बालकाचे पहिले गुरु माता पिता असले तरी बालक जेव्हा शाळेत जातो तेव्हा त्याला शिक्षण देणारे गुरु शिक्षक असतात. त्याचे पूर्ण व्यक्तिमत्व विकसित करण्याचे काम ते करतात. या समाज घडवणाऱ्या शिक्षकांना कुठेतरी सन्मानित करण्याची गरज असते. त्यांना नवी ऊर्जा, प्रेरणा देण्याची गरज असते. म्हणूनच आपल्या देशात पाच सप्टेंबरला अतिशय आनंदाने व उत्साहाने शिक्षक दिन साजरा केला जातो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी झाला. आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे माहीत नाही की याच दिवशी शिक्षक दिन का साजरा करतात. आज आपण हे जाणून घेणार आहेत. सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म गरीब तामिळ ब्राह्मण कुटुंबातील होता. त्यांनी त्यांचं पूर्ण शिक्षण शिष्यवृत्तीच्या माध्यमातून पूर्ण केलं. त्यांनी पदवी नंतरचे शिक्षण तत्वज्ञान विषय घेऊन पूर्ण केले. एकोणीसशे अठराला फिलोसोफी ऑफ रवींद्रनाथ टागोर हे पुस्तक लिहिले. ते शालेय जीवनात खूप हुशार विद्यार्थी होते. पुढे ते शिक्षक झाले. एकोणीसशे एकतीस ते एकोणीसशे छत्तीस कुलगुरू होते. पुढे मदनमोहन मालवीय नंतर ते बनारस हिंदू विद्यापीठात कुलगुरू झाले. एकोणीसशे एकतीस ते एकोणीसशे एकोणचाळीस या आठ वर्ष ते संयुक्त राष्ट्रसंघात भारताचे प्रतिनिधी होते. एकोणीसशे एकोणपन्नास ते एकोणीसशे बावन्न मध्ये ते रशियात भारताचे राजदूत होते. नंतर एकोणीसशे बावन्न मध्ये ते भारतात परत आले. एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे बासष्ट या दहा वर्ष ते देशाचे उपराष्ट्रपती झाले. त्यानंतर ते चौदा मे एकोणीसशे बासष्ट रोजी देशाचे दुसरे राष्ट्रपती बनले. तसेच त्यांना पहिलाच भारतरत्न हा देशातील सर्वोच्च सन्मान देऊन गौरविण्यात आले.
जेव्हा सर्वपल्ली राष्ट्रपती होते तेव्हा त्यांना त्यांचे विद्यार्थी भेटायला आले असता त्यांचा वाढदिवस खास दिन म्हणून साजरा करण्याची इच्छा व्यक्त केली होती. तेव्हापासून शिक्षकांच्या अमूल्य योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांनी आयुष्यात विविध क्षेत्रात यशस्वी कार्य केले आणि विशेष म्हणजे ते स्वतःला शिक्षक समजायचे. नेहमी म्हणायचे की विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनातील शिक्षकांचे महत्त्व ओळखले पाहिजे. पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्याबद्दल एकदा म्हणाले होते, सर्वपल्ली यांनी त्यांच्या विविध क्षमताद्वारे आपल्या देशाची सेवा केली आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ते एक शिक्षक होते. त्यांच्यापासून आपण खूप काही शिकलो व आणखी शिकत राहू. त्यांच्यासारखा महान तत्वज्ञ, तपस्वी, उत्तम शिक्षक व चांगला माणूस राष्ट्रपती लाभणे हे भारताचे भाग्य आहे. अशा थोर महान उच्च विचारशील व्यक्तिमत्वाच्या जयंती निमित्त व शिक्षक दिनानिमित्त आपणास हार्दिक शुभेच्छा देत निवेदक लेखक अनंत गंगाधर कोरे, सह शिक्षक, भाई उद्धवराव पाटील विद्यालय, उक्कडगाव, मक्ता, ता सोनपेठ, जी परभणी यांनी GCitizen news YouTube channel करिता कुले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर करून नवनवीन बातम्या, व्हिडिओ मिळविण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा.